ओके, एकच.
सप्रेम जय भीम. आज केज शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तालुका आणि शहर कार्यकारिणीच्या निवडी संदर्भामध्ये आम्ही बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये बऱ्याच विषयावर बऱ्याच विषयावर चर्चा झाली. आजची ही जी बैठक आहे, केज तालुक्यामधील केज तालुक्यातील पूर्ण सर्कलचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना या बैठकीला बोलवलं होतं, पण वेळेअभावी काही या बैठकीला पोहोचू शकले नाही. म्हणून आजच्या या बैठकीमध्ये फक्त आम्ही तालुका अध्यक्ष, तालुका कार्यकारिणी आणि शहर कार्यकारिणी याविषयी चर्चा केली, पण अधिकृत तालुका कार्यकारिणी आणि शहर कार्यकारिणी आम्ही या ठिकाणी काही निवडली केली नाही. त्याचं कारण असं आहे की आजच्या बैठकीला बऱ्याच सर्कलमधील पदाधिकारी अनुपस्थित होते.
कार्यकारिणीची निवडी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्या अगोदर होतील का जिल्हा परिषद निवडणुकीच्या नंतर?
आजच्या आजची जी बैठक आम्ही आयोजित केलेली होती त्याचं मुख्य कारण हेच होतं की सध्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आमच्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षाचा अधिकृत उमेदवार काही कारणास्तव दिला गेला नसल्याने आम्ही एका उमेदवाराला अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलं होतं आणि जाहीर केल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. आणि आजची ही जी बैठक आम्ही आयोजित केली होती ती येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अगोदर कार्यकर्त्यांनी जोशानं कामाला लागावं आणि पक्षवाढीसाठी काम करावं यासाठी आम्ही ही बैठक घेतलेली आहे. आणि भविष्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदर शंभर टक्के या ठिकाणचे कार्यकारिणी जाहीर होईल.
तालुका अध्यक्ष निष्ठावंत असेल का नवीन कुणी येणार पक्षामध्ये?
आता तालुका अध्यक्षाची, शहर अध्यक्षाची निवड आणि कार्यकारिणीची निवड ही कुणाचे अगलबच्चे बगलबच्चे यांना संधी दिली जाणार नाही.
हा.
जो पक्षासाठी अहोरात्र काम करणारा आहे, जो पक्षासाठी धडपडणारा आहे, जो पक्षवाढीसाठी काम करणारा आहे, तो कोणत्या का जातीचा असेना आम्ही त्याला संधी देणार, जेणेकरून त्याला पक्षवाढीसाठी काम करावं.
मागच्या काळामध्ये आपल्या पक्षामध्ये अनेक गट होते, तर हे गट एकत्रित कसं करणार आपण?
आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर असा ह्या महाराष्ट्रातला कोणता पक्ष नाही की ज्याच्यामध्ये गटतट नाही.
वंचित बहुजन आघाडीमध्ये तुम्ही म्हणता गटतट, पण आमच्यामध्ये गटतट नाहीत, आमच्यातले थोडेसे मनभेद आहेत, मतभेद आहेत आणि ते दूर करण्यासाठी आम्हाला वेळ लागणार नाही. ज्यावेळेस आम्ही एकत्रित बसू त्यावेळेस एकमेकाच्या मनातले रुसवे फुगवे असतील, मनभेद असतील, मतभेद असतील, जरूर आम्ही ते दूर करू.
अ, येणाऱ्या काळामध्ये कार्यकारिणीच्या निवडीच्या संदर्भानं आपण केज तालुक्यातील कार्यकर्त्यांना काय आवाहन करतात?
मी केज तालुक्यातील कार्यकर्त्यांना असं आवाहन करतो की बाबा हो, तुम्ही जे म्हणता की आम्ही बाळासाहेबांचे कट्टर सैनिक आहोत, बाळासाहेबांचे कट्टर समर्थक आहोत, राजगृहाशी एकनिष्ठ आहोत, तर माझं हे सांगणं आहे की आज आपण पाहतोय की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पंच्याहत्तरी ओलांडून बाळासाहेब आंबेडकर पायामध्ये भिंगरी बांधून पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतायत. त्या विधानसभेच्या अगोदरचा आपण एक व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये बाळासाहेबांच्या अँजिओप्लास्टी झाल्यानंतर बाळासाहेबांनी I C U मधून आपल्या पदाधिकाऱ्यांना आव्हान केलेलं आहे. आणि मी हेच सांगतो की कार्यकर्त्यांना कधी तो अधिकार आहे की ज्या वेळेस बाळासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी बांधून फिरतात त्याच पद्धतीनं आपण आपल्या तालुक्यामध्ये पायाला भिंगरी बांधून फिरून पक्षवाढीसाठी ज्यावेळेस तुम्ही काम कराल त्याच वेळेस तुम्हाला तो अधिकार आहे, असं माझं मत आहे.
बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती निवडणूक वंचित बहुजन आघा- आघाडी लढवणार का?
शंभर टक्के निवडणुका लढवणारच. त्याचं कारण असं आहे की तो आमचा संविधानिक अधिकार आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये आपण कोणासोबत युती वगैरे करणार आहेत का?
तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे.
अ, अच्छा.
पक्षश्रेष्ठींकडून जो आदेश येईल तो आदेश आम्ही पाळणार, त्याच्यावर मी काही भाष्य करू शकत नाही.
Thank you. अजून काही?